नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजचा आपला टॉपिक आहे दारिद्र्य म्हणजे काय, त्याचा अर्थ, व्याख्या आणि दारिद्र्याचे प्रकार, तसेच भारतातील दारिद्र्याचे मोजमाप याविषयी आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहे. तर जीवनाच्या किमान मूलभूत गरजा, उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य इत्यादी भागविताना न येण्याची परिस्थिती म्हणजेच दारिद्र्य होय. जेव्हा समाजाचा एक मोठा गट जीवनाच्या मूलभूत गरजा भागविण्यासाठी अपयशी ठरतो, तेव्हा अशा स्थितीला जनदारिद्र्य असे म्हणतात. अशा वेळी दारिद्र्य ही एक सामाजिक समस्या बनते. दारिद्र्याची संकल्पना एक सापेक्ष संकल्पना आहे, ज्यामध्ये दारिद्र्याची कल्पना चांगल्या जीवनस्तराऐवजी निम्न जीवनस्तराच्या आधारावर करण्यात येते. भारतातही दारिद्र्याच्या व्याख्येचा आधार उच्च जीवनस्तराऐवजी निम्न जीवनस्तर मानण्यात येतो. तर आता बघूया आपण दारिद्र्याविषयी काही व्याख्या. तर गिलिन आणि गिलिन यांच्यामध्ये दारिद्र्य ही एक अशी अवस्था आहे की ज्यामुळे कोणतीही व्यक्ती अपूर्ण उत्पन्न किंवा गैरवाजवी खर्चामुळे स्वतःचा जीवनस्तर उंचावू शकत नाही, सामाजिक मानसिक तंदुरुस्ती टिकवून ठेवू शकत नाही, तसेच ते ज्या समाजाचे सदस्य आहेत त्या समाजाच्या जीवनमूल्याप्रमाणे योग्य प्रकारे ते कार्य करू शकत नाही. तर दुसरी व्याख्या आहे गोडार्ड. याच्यामध्ये दारिद्र्य हे अशा वस्तूचा अभाव किंवा अपर्याप्त पूर्ती आहे ज्या एक व्यक्ती आणि तिच्यावर अवलंबून असणाऱ्यांकरिता स्वस्थ आरोग्य आणि कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक आहे. तर वरील व्याख्यांवरून आपले असे लक्षात येते की दारिद्र्याचा अर्थ स्पष्ट होतो. दारिद्र्य ही एक अशी परिस्थिती किंवा अवस्था आहे ज्यात व्यक्तीचे उत्पन्न हे अतिशय कमी असते. या कमी उत्पन्नामध्ये व्यक्ती स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या आवश्यक गरजांची पूर्ती करू शकत नाही. त्यामुळे व्यक्ती आणि त्याच्या मूलभूत गरजांची पूर्ती करण्याचा जीवनाचा एक न्यूनतम स्तर टिकवून ठेवू शकत नाही, कारण अत्यल्प उत्पन्नात आवश्यक गरजांची पूर्ती करणे शक्य नसते. म्हणून त्याचा जीवनस्तर न्यूनतम जीवनस्तरापेक्षा खालीच असतो. तर आता बघूया आपण दारिद्र्याचे प्रकार. तर दारिद्र्याची संकल्पना सापेक्ष दारिद्र्य व निरपेक्ष दारिद्र्य अशा दोन पद्धतीने केली जाते. तर सापेक्ष दारिद्र्य म्हणजे काय? तर देशातील उच्चतम 5 किंवा 10% लोकसंख्येची संपत्ती, उत्पन्न किंवा उपभोगाच्या तुलनेत देशातील न्यूनतम 5 किंवा 10% लोकसंख्येच्या संपत्ती, उत्पन्न किंवा उपभोगाचे मोजमाप केल्यास त्यास सापेक्ष दारिद्र्य असे म्हणतात. सापेक्ष दारिद्र्यामार्फत देशातील संपत्ती किंवा उत्पन्न किंवा उपभोगाच्या वितरणातील विषमतेचे चित्र स्पष्ट होते. तर त्यानंतरचा मुद्दा आहे निरपेक्ष दारिद्र्य. तर दारिद्र्याच्या प्रमाणाचे निरपेक्ष मोजमाप करण्यासाठी देशातील जीवनमान खर्चाचा विचार करून त्या आधारावर एक न्यूनतम उपभोग स्तर निर्धारित केला जातो. या स्तरापेक्षा कमी उपभोग करणाऱ्या लोकसंख्येला गरीब समजले जाते. भारतात या न्यूनतम उपभोग स्तराला दारिद्र्य रेषा असेही म्हणतात. तर भारतातील दारिद्र्याचे मोजमाप म्हणजेच दारिद्र्य रेषा. तर भारतात दारिद्र्याचे प्रमाण मोजण्यासाठी दारिद्र्य रेषा या संकल्पनेचा वापर केला जातो. दारिद्र्य रेषा उपभोग खर्चाच्या आधारावर ठरविले जाते. दारिद्र्य रेषा ठरविण्यासाठी एका व्यक्तीमागे एका महिन्याच्या उपभोग खर्चाचा एक न्यूनतम स्तर निश्चित केला जातो. त्याला मासिक प्रतिव्यक्ती उपभोग खर्च म्हणून संबोधले जाते. या न्यून स्तरापेक्षाही कमी उपभोग खर्च करणाऱ्या व्यक्तीला गरीब किंवा दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती किंवा कुटुंबे असे संबोधले जाते. त्यालाच आपण BPL कुटुंब असेही म्हटले जाते. तर त्यापेक्षा अधिक खर्च करणाऱ्या व्यक्ती किंवा कुटुंबांना दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच APL म्हणून संबोधले जाते. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येच्या एकूण लोकसंख्येतील प्रमाणाला दारिद्र्याचे प्रमाण किंवा हेड काउंट रेशन असे संबोधले जाते. तर मासिक प्रतिव्यक्ती उपभोग खर्च हा जगण्यासाठी आवश्यक असलेल्या महत्त्वाच्या अन्न व गैर अन्न वस्तू व सेवांच्या उपभोगासाठीच किमान स्वीकारार्ह खर्च दर्शवितो. त्याचप्रमाणे आकडे निश्चित करण्यासाठी NSSO म्हणजेच नॅशनल सॅम्पल सर्वे ऑफिसच्या घरगुती उपभोग खर्च सर्वेक्षणाची आकडेवारी वापरली जाते. तर NSSO साधारणतः दर 5 वर्षांनी असे सर्वेक्षण करते आणि NSSO मार्फत अशी आकडेवारी जमा करताना 3 पर्यायी रिकॉल पिरियड्स याचा वापर केला जातो. तर याच्यामध्ये पहिला आहे URP, दुसरा आहे MRP आणि तिसरा आहे MMRP. तर थोडक्यात दारिद्र्य रेषा ठरविण्याच्या प्रक्रियेत पुढील टप्पे येतात. अत्यावश्यक वस्तू व सेवा एक गट निश्चित करते. अशा वस्तू व सेवांच्या उपभोगासाठी एका महिन्यासाठी आवश्यक असलेला MPCE निश्चित करणे. त्यासाठी NSSOच्या घरगुती उपभोग खर्च सर्वेक्षणाच्या आकडेवारीचा वापर करणे.
आणि तिसरा मुद्दा आहे MPCE म्हणजेच दारिद्र्य रेषा होय. अशा तीन दारिद्र्य रेषा केल्या जातात: अखिल भारतीय दारिद्र्य रेषा, राष्ट्रीय ग्रामीण दारिद्र्य रेषा आणि राष्ट्रीय शहरी दारिद्र्य रेषा. त्यावरून संपूर्ण भारतासाठी तसेच ग्रामीण व शहरी भागांसाठी दारिद्र्याचे प्रमाण ठरविणे. तर राष्ट्रीय दारिद्र्य हे विभक्तीकरण करून प्रत्येक राज्यासाठी तसेच राज्यातील ग्रामीण व शहरी भागासाठी दारिद्र्य रेषा व त्यावरून दारिद्र्य प्रमाण ठरविले जाते. दरवर्षी दरवर्षी दारिद्र्य रेषेचे मासिक प्रतिव्यक्ती उपभोग खर्चाचे आकडे चलनवाढीच्या नुसार अद्ययावत केले जातात. तर अशा प्रकारे आपण पाहिलं आहे दारिद्र्य म्हणजे काय, दारिद्र्याच्या व्याख्या आणि त्याचे प्रकार, तसेच NSSOचे उदाहरण जे आहे ते याच्यात दिलेले आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.